नाटकाला चला तुम्ही नाटकाला चला, टोपीवाले काका तुम्ही नाटकाला चला. नाटकाला चला तुम्ही नाटकाला चला, टोपीवाले काका तुम्ही नाटकाला चला. वडूजच्या आया बायांनो जागराला याओ, वडूजच्या आया बायांनो जागराला याओ, जागराला याओ तुम्ही जागराला याओ, जागराला याओ तुम्ही जागराला याओ. वडूजच्या आया बायांनो जागराला याओ, वडूजच्या आया बायांनो जागराला याओ. हो हो रे हो हो रे हो.
घासल्याशि घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पाठीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पाठीला, तेलाशिवाय पर्याय नाही समईच्या वातीला, तेलाशिवाय पर्याय नाही समईच्या वातीला, स्वच्छतेशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला, स्वच्छतेशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला. स्वच्छता सेवा अंतर्गत Mahatma jotiba phule prathamik shala सादर करीत आहे जागर स्वच्छतेचा तुमच्या आमच्या हिताचा. जागर स्वच्छतेचा, जागर स्वच्छतेचा, जागर स्वच्छतेचा.
सुंबरान मांडल हो सुंबरान मांडल, सुंबरान मांडल हो सुंबरान मांडल, सुंबरान मांडल हो सुंबरान मांडल, सुंबरान मांडल हो सुंबरान मांडल. हो हो रे हो हो रे हो. ए का गं माझ्या दारात कचरा टाकलास? पहिल्यांदा तू टाकला, पहिल्यांदा तू टाकलास, पहिल्यांदा तू टाकलास, पहिल्यांदा तू टाकलास.
थांबा, काय झालं? कचराच ना तो टाकला. एवढ्याशा कचऱ्यासाठी तुम्ही दोघी कशासाठी भांडताय? आणि प्रत्येकाने आपल्या दारासमोरची स्वच्छता ठेवली तर आपला गाव सुद्धा स्वच्छ होईल आणि सगळे स्वच्छ राहील. तर चला मग.
सुंबरान मांडल हो सुंबरान मांडल, सुंबरान मांडल हो सुंबरान मांडल, सुंबरान मांडल हो सुंबरान मांडल, सुंबरान मांडल हो सुंबरान मांडल. हो हो रे हो हो रे हो. ज्योती सांडणार हातावरच्या कपाळावरच्या रेषा बघून भविष्य सांगणार. ओ भविष्यवाले, माझे भविष्य सांगा. थू, हे काय केले? हातावरच्या रेषा स्पष्ट लिहिल्या. तुमचा हात बघू. थू, हे काय केले? हातावरच्या रेषा स्पष्ट केल्या. बर, ते जाऊ दे, तुमचा हात बघू. यंदाच्या वर्षी तू चार तरुणांच्या खांद्यावरून वाजत वाजत जाणार. म्हणजे तुम्ही निवडणुकीत लढणार? यंदाच्या वर्षी तू चार चौरांच्या खांद्यावरून वाजत वाजत जाणार. म्हणजे मी मरणार? माझ्या बायको पोरांचं काय होणार? तुझ्या बायको पोरांचं मी बघणार. माझ्या बायको पोरांचं तू बघणार? अरे अरे म्हणजे मी भविष्य सांगणार ते सांगू. वाहनांची गर्दी गर्दी होणार, कचरा करणार, हवा दूषित दूषित होणार, नाल्या डास होणार.
अरे ज्योतिषावाला श्वास घ्यायला त्रास होतोय. हवा अंदर लो, हवा बाहेर छोडो, हवा अंदर लो, हवा बाहेर छोडो.
अरे सगळं होणारच, अरे सगळं होणारच. जुलाब होणार, उलट्या होणार, पोटाचा विचार होणार, एवढंच नाही तर धडक तुला अटॅक येणार. धडक
येणार झटकन वरती जाणार, गड्या तुला अटॅक येणार, झटकन वरती जाणार, गड्या तुला अटॅक येणार, झटकन वरती जाणार, गड्या तुला अटॅक येणार, झटकन वरती जाणार. हो हो रे हो हो रे हो.
मंडळी, आज आपल्या गावात सरपंच बाई आले आहेत. त्या काय म्हणतात ते तुम्ही ऐकून घ्या.
राम राम मंडळी. आपल्याकडे भंडारा आहे. भंडाऱ्याचे नियोजन कोणी केले? नियोजन मी केले. जेवणाला तुम्ही लापशी म्हणू नका, लाडू म्हणू नका, जिलेबी म्हणू नका. शंभर प्लास्टिकच्या पत्रावळ्या सुद्धा आहेत, प्लास्टिकचे ग्लास सुद्धा आहेत. एक नंबर नियोजन आहे बघा सरपंच.
अहो सरपंच, मी काय म्हणतोय? अहो बसा बसा.
अहो सरपंच, गेल्या वर्षी उकांड्यावरच्या प्लॅस्टिकच्या पत्रावळ्या खाऊन माझी गाय मेली बघा.
ओ पण त्याचे उपाय काय?
सरपंच, यावर एक रामबाण उपाय आहे. आपण जर प्लॅस्टिकच्या पत्रावळ्या वापरण्याऐवजी झाडाच्या पानाच्या पत्रावळ्या वापरल्या आणि त्या एका खड्ड्यात टाकल्या, त्या प्रकारचे एक सेंद्रिय खत तयार होईल आणि ते आपण शेतीसाठी वापरले, शेतीसुद्धा सुपीक होईल. तर मंडळी, तुम्हाला कसं वाटतंय?
बरोबर आहे,
बर मंडळी, आपला डबल धमाका होणार, भंडारा पण होणार आणि गाव प्रदूषित पण होणार नाही, कचरा पण होणार नाही. बरोबर ना मंडळी? ऐका जी माय बाप, थोडं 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 ऐका जी माय बाप. हो रे हो, हो रे हो.
अरे अरे, काल रात्री लय मटण खाल्लंय.
अरे अथर्व उठ. हे काय आपल्या गावामध्ये लोक रस्त्यावर घाण करायला लागली. हे काय शौचालय असून जर लोक जर त्याचा उपयोग करत नसतील तर त्याचा फायदा काय?
अगदी बरोबर आहे सरपंच. अहो, असे उघड्यावर शौचालयाला बसल्यावर लोकांना जुलाब, उलट्या व पोटांचे विकार होतात. यावर एकच उपाय आहे, आपापल्या घरी बांधलेल्या सार्वजनिक शौचालयाचा वापर किंवा सार्वजनिक शौचालयाचा वापर केला पाहिजे. तुम्हाला कसं वाटलं सरपंच?
अगदी बरोबर आहे. सुंबरान मांडल हो सुंबरान मांडल, सुंबरान मांडल हो सुंबरान मांडल, सुंबरान मांडल हो सुंबरान मांडल, सुंबरान मांडल हो सुंबरान मांडल. हो हो रे हो हो रे हो. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत. झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा. प्लास्टिकचा वापर, प्लास्टिकचा वापर, प्लास्टिकचा वापर. स्वच्छतेची दारू कास, स्वच्छतेची दारू कास, स्वच्छतेची दारू कास.
पंच्याहत्तर वर्ष झाले आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून विज्ञानाने फार मोठी प्रगती केली, पण प्रगती केली ती कपड्यातच. कपड्यातला आतला मांस विज्ञानाला बदलता आला नाही. यावर एक छोटासा उपाय, जगाच्या डोक्यावर देश चढवायचा, जगाच्या डोक्यावर देश चढवायचा, जगाच्या डोक्यावर देश चढवायचा. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत.
धन्यवाद.